नमस्कार, मी मनाली साळवी, निर्भया रत्नागिरी विभाग. आज रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेब हे जिल्हा दौऱ्यावर असताना एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नांच्या बाबतीत आम्ही सर्व रत्नागिरी विभागातील पदाधिकारी व सभासद साहेबांच्या भेटीला गेलो. त्या ठिकाणी रत्नागिरी विभागातील निर्भयांच्या तर्फे तसेच महाराष्ट्रातील सर्व निर्भयांच्या तर्फे माननीय नामदार सामंत साहेबांना राखी बांधून एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नांची येत्या वीस तारखेपर्यंत कायमस्वरूपी ही प्रश्न सोडवण्यासाठी उभारणी द्या म्हणून विनंती केली. यावेळी सामंत साहेबांनी एस टी कर्मचाऱ्यांचे आर्थिक प्रश्न येत्या आठ दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सोडवतील असं आश्वासन दिलं.
सुनीलनं जेवढं केलं नसेल तेवढं आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. पण शेवटी आमच्यापर्यंत प्रश्न आणण्याचं काम संघटना करतात आणि त्या संघटनांना न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्या राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. एस टीचे सगळेच आहेत. मला आता दुसरं एक उदाहरण सांगतो. हे सगळे एस टी वाले जे बसलेले आहेत हे धूर एकामेकाच्या विरोधात आहेत सगळे. मला विचारा, मतदान केलं, नाना एका बाजूला जाणार, बंटी एका बाजूला जाणार, मंगेश एका बाजूला जाणार, संतोष एका बाजूला जाणार, सतीश एका बाजूला जाणार. पण सगळ्या संघटनांना मी एकट्यानं फोन केल्यानंतर आपापसातले सगळे हेवे दावे बाजूला करून सगळी एस टी संघटना इथं उपस्थित आहे. याचा अर्थ माननीय एकनाथ शिंदे साहेब एस टी साठी शंभर टक्के कार्यरत आहेत, एस टी वाल्यांना न्याय देतात. आणि महाराष्ट्रातल्या एस टी कर्मचाऱ्यांना माझा निरोप सांगा, येत्या आठ दिवसामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना जे आवश्यक आहे नाना ते करण्याचा एकनाथ शिंदे साहेब शंभर टक्के प्रयत्न करतील.
या रक्षाबंधनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या विभागातील विभागीय अध्यक्ष राजेशजी मयेकर तसेच सचिव रवी लवेकर, विभागीय खजिनदार अमित लांजेकर आणि सर्व पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी, आगार पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.